नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण पाश्चिमात्य राजकीय विचारवंत अरिस्टॉटलच्या गुलामगिरीच्या संदर्भातल्या विचारांचा आढावा घेत होतो. आता आपण बघितलं की पाश्चिमात्य राजकीय विचारवंत अरिस्टॉटलच्या काळामध्ये गुलामगिरीची पद्धत त्या काळात होती ना अस्तित्वात, कुठे? ग्रीक नगर राज्यामध्ये. त्यामुळे वर्षानुवर्षापासून गुलाम स्वतःच्या घरामध्ये आहे आणि त्याचा अनुभव जो अरिस्टॉटलने घेतला त्याच्या मते गुलाम हे आवश्यक आहे, ती राष्ट्राची संपत्ती आहे, अशा प्रकारचं विवेचन त्या ठिकाणी आपण केलेलं बघतो. गुलामगिरीला सोफिस्टांकडनं होणारा विरोध, जर हा विरोध झाला तर गुलामगिरीची पद्धत नष्ट होईल आणि या दृष्टिकोनातनं गुलामगिरीचं समर्थन त्या ठिकाणी अरिस्टॉटलने करण्याचा प्रयत्न केला. जन्मतःच काही व्यक्तीमध्ये असलेलं अंतर म्हणा किंवा गुलामगिरी ही गुलामांच्या फायद्याची आहे, कारण जर गुलामांना गुलाम म्हणून काम दिलं नाही तर ते उपाशी मरतील आणि म्हणून गुलामगिरी त्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातनं महत्वाची असल्याचाही विचार अरिस्टॉटलने मांडलेला आपण बघितला. मित्रांनो, अरिस्टॉटल हा अतिशय व्यवहारवादी होता आणि व्यवहारातनं त्याने विचार केला की जर समाजामध्ये स्थैर्य टिकवायचं आहे आणि समाजाची आर्थिक सुधारणा करायची असेल तर प्रत्येक व्यक्तीला काम करणं गरजेचं आहे. म्हणून शारीरिक श्रमाची कामं करण्याच्या दृष्टिकोनातनं गुलामांची आवश्यकता आहे अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी मांडून समाजात स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा विचार या ठिकाणी अरिस्टॉटलने केलेला आपण बघतो. मित्रांनो, यानंतर कुटुंब संस्थेचा मूलभूत घटक या नात्याने सुद्धा त्याने गुलामगिरीचं समर्थन केलेलं आहे. गुलामांना त्याने कुटुंबाची किंवा मालकाची संपत्ती मांडल्याचा आपण विचार केलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे गुलामगिरीचं समर्थन करणाऱ्या अरिस्टॉटलचा जर विचार केला तर त्याने गुलामांचे दोन प्रकार सांगितलेत हे लक्षात घ्या. अरिस्टॉटलने किती सांगितलेत प्रकार? दोन. एक नैसर्गिक गुलाम आणि दुसरा जो गुलाम आहे तो कायदेशीर गुलाम आहे. आता नैसर्गिक गुलाम म्हणजे ज्या व्यक्ती जन्मानेच कमी बुद्धीच्या असतील, मग अशा बुद्धिहीन म्हणा किंवा कमी बुद्धीच्या असलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्या नैसर्गिक गुलामाच्या वर्गामध्ये बसतात, अशा प्रकारचा विचार अरिस्टॉटलने केला. मित्रांनो, युद्धामध्ये जिंकल्या गेलेल्या व्यक्तींना गुलाम बनवायचं म्हणजे बऱ्याचदा आपण पाहतो की एखाद्या राष्ट्राने आपल्या राष्ट्रावर केलेलं आक्रमण असेल किंवा आपण दुसऱ्या राष्ट्रावर केलेलं आक्रमण असेल, या युद्धामध्ये ज्याचा विजय होईल तो त्या राष्ट्रावर आपलं स्वामित्व गाजवतो आणि मग त्या ठिकाणच्या व्यक्तींना गुलाम बनवलं जातं. मग ही गुलाम बनवण्याची जी पद्धत आहे हे कायदेशीर गुलाम म्हणजे ते युद्धामध्ये काय झाले, हरले, म्हणजे याचा अर्थ ते जिंकलेले नाही आणि म्हणून त्या व्यक्तींना त्या ठिकाणी गुलाम बनवलं जातं. अशा प्रकारे कायदेशीर गुलामाचा विचार अरिस्टॉटलने केला. आणि अशा प्रकारे मित्रांनो, अरिस्टॉटलने गुलामांचे जे दोन प्रकार सांगितले त्यामध्ये कोणता? पहिला नैसर्गिक गुलाम आणि दुसरा आहे कायदेशीर गुलाम. नैसर्गिक गुलाम म्हणजे कोण? जो जन्मतःच कमी बुद्धीचा आहे आणि कायदेशीर गुलाम म्हणजे युद्धामध्ये जो हरलेला आहे.
अशा व्यक्तींना त्या ठिकाणी गुलाम बनवलं जातं. मित्रांनो, या गुलामगिरीच्या पद्धतीच्या बाबतीत सुद्धा अरिस्टॉटलने परिस्थिती बघून त्या काळात काही सूचना केलेल्या होत्या. त्या सूचनांचाही विचार आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण आपण मागच्या भागातही बघितलं की गुलामगिरीची ही जी प्रथा आहे ती वंश परंपरेने चालणार का? तर अरिस्टॉटलचं मत होतं ही वंश परंपरेने चालणार नाही. म्हणजे एखादा व्यक्ती गुलाम आहे तर त्याच्या पोटी जन्माला आलेला मुलगा गुलामच होणार, किंवा मग ती वंश परंपरेने खालच्या व्यक्ती त्याच्या गुलाम होणार असं नाही. ज्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे, बुद्धिमत्ता आहे, त्या व्यक्तीला या गुलामगिरीच्या प्रथेतना त्याला बाजूला काढायचं. आणि या दृष्टिकोनातनं गुलामगिरीची प्रथा ही वंश परंपरेने चालणार नाही अशा प्रकारचा विचार कोणी मांडलाय? अरिस्टॉटलने. यानंतरचा विचार केला की आता समजा काही गुलाम आहेत आणि त्यांच्या पोटी जन्माला आलेले मुलं आहेत, पण ते मुलं हुशार आहेत, बुद्धिमान आहे, मग अशा मुलांना तुम्ही गुलामासारखी वागणूक देणार का? तर अरिस्टॉटलचं मत आहे की बुद्धिमान व्यक्ती जर गुलामांच्या पोटी जन्माला आले असतील तर त्यांना मात्र गुलामगिरीची वागणूक दिली जाणार नाही, अशा प्रकारचा विचार अरिस्टॉटलने केला. आता मालक वर्गाने गुलामांची पिळवणूक करायची आहे का? अजिबात नाही. कारण आपण बऱ्याचदा पाहतो की मालक त्या गुलामाला आपली संपत्ती मानतो आणि मनमानी त्या पद्धतीने व्यवहार त्यांच्याशी करतो. त्यांना खायला व्यवस्थित देणं नाही, त्यांच्याकडनं अतिशय श्रम करून घ्यायचे, जे त्यांच्या शरीर प्रकृतीपेक्षा सुद्धा जास्त कष्टाची कामं, जिकरीची कामं जर त्यांच्याकडनं केली जात असतील तर मित्रांनो ती पिळवणूक झाली ना. मग ही पिळवणूक करू नये अशा प्रकारचा विचार या ठिकाणी अरिस्टॉटलने मांडला. म्हणजे मालक वर्गाने गुलामांची पिळवणूक करायची आहे का? नाही. एवढंच नाही तर मित्रांनो, जे गुलाम आपल्या घरी आहे त्या गुलामांपासून आपला काय फायदा होणार आहे याचा विचार मालकाने केला पाहिजे. दोन्ही प्रकारचे विचार या ठिकाणी अरिस्टॉटलने मांडले की इथे गुलामांची पिळवणूक करू नये, पण मालकाने मात्र गुलामांचा पूर्ण फायदा करून घेतला पाहिजे. आणि गुलामांची जी संस्था ही मर्यादित असावी. आता गुलामगिरीकडे एक सामाजिक गरज या दृष्टिकोनातनं अरिस्टॉटलने बघितलेलं आपण पाहतो. नंतर आपण पाहतो गुलामगिरी हा कुटुंब संस्थेचा आधार आहे, कारण गुलाम असतील तर आपली घरची जी कामं आहेत ती गुलामांकडनं केली जातील, मग आपल्याकडे फावला वेळ राहील आणि हा फावला वेळ बुद्धिमान व्यक्ती देश कार्यासाठी वापरतील, म्हणून कुटुंब संस्थेचा आधार या गुलामगिरीच्या प्रथेला मांडला. एवढंच नाही तर गुलामगिरी ही राष्ट्राची संपत्ती आहे अशा प्रकारचाही विचार केला. आणि एवढंच नाही तर मित्रांनो, गुलामगिरी ही नैसर्गिक आहे. काही जन्मतःच व्यक्ती कमी बुद्धीचे आहेत, त्यांना काय करावं हे कळत नाही, मग त्यांची वाया जाणारी जी शक्ती आहे तिला योग्य दिशेने नेण्यासाठी या गुलामगिरीचं समर्थन अरिस्टॉटलने केलं. अशा पद्धतीच्या काही सूचना या ठिकाणी अरिस्टॉटलने गुलामगिरीच्या पद्धतीचं समर्थन करताना केलेलं आहे. कारण गुलामांना जर गुलाम म्हणून वागवलं नाही, त्यांना काम दिलं नाही तर त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होईल. अशा प्रकारे गुलामांच्या हिताचा या ठिकाणी अरिस्टॉटलने विचार केला. अशा पद्धतीचे विचार म्हणजे मानवी कल्याणाचा विचार या ठिकाणी अरिस्टॉटलने केला असं त्या ठिकाणी सांगितलं गेलं.
अन्यथा बघा, गुलामगिरी नसेल तर गुलामांना उपासमारीची वेळ येणार आणि म्हणून गुलामाने गुलामासारखं राहणं हे त्यांच्या दृष्टीने सुद्धा हिताचं आहे. म्हणजे जसं मालकांचं हित आहे ना, तसं कुणाचं हित आहे, गुलामांचं हित आहे. अशा प्रकारचं विवेचन या ठिकाणी अरिस्टॉटलने केलं. अरिस्टॉटलच्या गुलामगिरीच्या या सगळ्या विचारांचा जेव्हा आपण आढावा घेतो मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ही गुलामगिरीची प्रथा योग्य आहे का? आजच्या काळामध्ये आपल्याकडे असे गुलाम हवेत का? किंवा गुलामांना दिली जाणारी जी वागणूक आहे, म्हणजे त्या वागणुकीमध्ये त्यांच्याकडनं शारीरिक कष्टाची कामं घरची करून घ्यायची आहे आणि मग त्या पद्धतीचा विचार जर आज आपण केला तर आपल्याला पटणारी आहे का? आता अरिस्टॉटलने गुलामगिरीची प्रथा ही काय म्हटलंय, नैसर्गिक आहे. आता नैसर्गिक म्हटल्यावर त्यांनी काय विचार केला, जन्मतःच काही व्यक्ती कमी बुद्धीच्या आणि काही व्यक्ती जास्त बुद्धीच्या आहे. आपल्याला पटतंय? निसर्गतःच अशा पद्धतीने कोणाला चांगली बुद्धी कोणाला कमी बुद्धी असं आपण सांगू शकत नाही. बऱ्याचदा बालकाचा विकास काहींचा लहान वयात होतो तर काहींना वातावरण मिळाल्यावर होतो. गुलामगिरीची ही जी पद्धत आहे ही नैसर्गिक आहे हे अरिस्टॉटलचे विचार अनेकांना न पटल्यामुळे त्याच्यावर टीका केली गेली की गुलामगिरी ही नैसर्गिक असते हे अरिस्टॉटलने विचार जे मांडलेत ना ते असत्य आहे, खोटे आहे. यानंतर बुद्धिमान आणि बुद्धिहीन कसं ओळखणार? मित्रांनो, आपण जन्माला आलो आणि कोणाला विचारणार की तू बुद्धिमान आहे आणि कोणाला विचारणार तुम्ही बुद्धिहीन आहात? मला जर सांगितलं की वर्गामध्ये सांगा तुम्ही कोण कोण बुद्धिमान आहात, तर प्रत्येक म्हणेल की मी बुद्धिमान आहे. स्वतःला कोणी बुद्धिहीन म्हणणार का? आणि जर बुद्धिहीन हे ठरवायचं कशाच्या आधारावर, त्याच्यासाठी कोणती कसोटी लावायची? म्हणजे परीक्षेत पास झाला म्हणजे बुद्धिमान आणि बुद्धिहीन असा आपण विचार करू शकत नाही. मित्रांनो, अनेक व्यक्ती जे परीक्षेत नापास झालेले आहेत ते पुढे जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत. म्हणून बुद्धिमान आणि बुद्धिहीन ओळखण्याची कसोटी अस्तित्वात नाही. त्यामुळे अरिस्टॉटलने मांडलेले हे विचार अनेकांना न पटलेले आहे. नंतर आपण पाहतो की प्राकृतिक समानता आपण पाहतो. आजही आपण पाहतो की लोकशाही पाहिजे, लोकांना समान अधिकार पाहिजे. मग आता एका व्यक्तीला जास्त अधिकार, दुसऱ्याला कमी अधिकार, कारण जो बुद्धिमान आहे असं समजून त्याला जास्त अधिकार द्यायचे, त्याच्याकडनं बौद्धिक कामं करून घ्यायची आणि कमी बुद्धीचा आहे म्हणून त्याच्याकडनं काबाड कष्ट शारीरिक श्रमाची कामं करून घेणं हे प्राकृतिकदृष्ट्या योग्य वाटतंय का? जर योग्य वाटत नसेल तर प्राकृतिक समानतेकडे कोणी दुर्लक्ष केलंय? अरिस्टॉटलने दुर्लक्ष केलं, अशा प्रकारची टीका त्याच्यावर केली जाते. चौथी टीका अशी केली जाते की आता गुलामांशी आपण सांगतोय की चांगला व्यवहार करणं. मला सांगा, आपल्याकडे जो व्यक्ती आहे त्याच्याकडनं आपल्याला हवं ते काम करून घ्यायचं आहे, मग त्याच्याशी तुम्ही मैत्रीपूर्ण व्यवहार करणार, ठीक आहे, पण त्याच्याबद्दल काही स्पष्ट असं त्या ठिकाणी रूपरेषा अरिस्टॉटलने दिली का?
की मैत्रीपूर्ण व्यवहार करणं म्हणजे काय, त्याच्याशी कशा पद्धतीने वागायचंय, म्हणजे मग त्याला हवं तसं. आता मला सांगा की माझ्या घरामध्ये गुलाम आहेत, मग माझ्या मला ती कामं त्यांच्याकडनं करून घ्यायची आहे, तर मी प्रत्येक वेळेस त्यांना प्रेमानेच बोलेल असं होणार का? एखादं काम नाही झालं तर त्या ठिकाणी आपल्याकडनं दिली जाणारी वागणुकीचाही विचार जर आपण केला तर मित्रांनो, गुलामांशी मैत्रीपूर्ण व्यवहार याविषयी अरिस्टॉटलने जे विचार मांडले ते कुठेही सुस्पष्ट दिसत नाहीत, अशी टीका केली जाते. यानंतर अधिकार आणि स्वातंत्र्य आपण काय करतोय, काही व्यक्तींचं हिरावून घेतोय. म्हणजे जे गुलाम आहेत ते मालकाची संपत्ती आहे, मग मालकाने त्यांना पाहिजे तसं वापरायचंय. म्हणजे इथे त्यांना असलेले अधिकार म्हणा किंवा स्वातंत्र्य म्हणा आपण ती नष्ट करतोय. म्हणजे एक प्रकारे मानवतेचा आपण अपमान करत नाहीत का? म्हणजे मानवतेचा अपमान करणारे हे गुलामगिरीचे विचार आहेत, अशा प्रकारची टीका सुद्धा त्या ठिकाणी केली जाते. यानंतर आपण पाहतो की समाजामध्ये मालक आणि गुलाम असं आपण जे विभाजन करणं योग्य वाटतंय का? जर काहींना आपण श्रेष्ठ म्हणतो, काहींना कनिष्ठ म्हणतो, आजच्या ह्या लोकशाहीच्या देशामध्ये अशा पद्धतीची असमानतेची वागणूक ही योग्य ठरत नाही. म्हणून समाजाचे मालक आणि गुलाम हे विभाजन अयोग्य आहे, अशी प्रकारची टीका सुद्धा अरिस्टॉटलच्या गुलामगिरीच्या विचारावर करण्यात आली. मित्रांनो, आपण गुलामगिरीच्या संदर्भात अरिस्टॉटलचे जर विचार बघितले तर कुठेतरी असं वाटत नाही का की मालकाला खूप अधिकार देणं, मालकावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नाही, म्हणजे निरंकुशतेकडे वाटचाल करणारे हे अरिस्टॉटलचे विचार आहेत असं आपणास वाटतंय. दुसरी गोष्ट, अरिस्टॉटलच्या गुलामगिरीच्या विचाराचा आपण अभ्यास केल्यानंतर आता अरिस्टॉटलने काय सांगितलं की काही व्यक्ती जर गुलामांच्या त्यांच्या पोटी जन्माला आलेल्या व्यक्ती बुद्धिमान असतील तर त्यांना मात्र मुक्त करायचं. म्हणजे गुलामांचा मुलगा हुशार आहे किंवा कमी बुद्धीचा आहे तुम्ही कसं ठरवणार ना? एकीकडे केलेलं गुलामगिरीचं समर्थन आणि दुसरीकडे पात्रता सिद्ध केल्यास त्यातनं त्याची करणारी मुक्तता, ह्या दोन्ही गोष्टी मला तरी कुठेतरी परस्पर विरोधी वाटतात. एखाद्या गुलामाच्या पोटी जन्माला आलेला मुलगा हा बुद्धिमान हे आपण कशावरनं ठरवणार? आणि अशा प्रकारे अरिस्टॉटलने गुलामगिरीचे जे विचार मांडले हे विचार आजच्या काळामध्ये कुठेतरी मानवतेला काळीमा फासणारे वाटतायत आणि म्हणून या गुलामगिरीला विरोध केला जातो. जरी अरिस्टॉटलने मानसशास्त्रीय किंवा तर्काच्या आधारावर याचं स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न केला तरी मित्रांनो, आजही आपल्याला अरिस्टॉटलचे गुलामगिरीचे विचार योग्य वाटत नाही, कारण आज आपण लोकशाहीचा स्वीकार केलेला आहे आणि लोकशाही असो किंवा कोणत्याही व्यवस्थेमध्ये काही व्यक्तींना गुलाम बनवून ठेवणं, त्यांना हवी तशी वागणूक देणं, त्यांच्यावर अन्याय किंवा अत्याचार करणं किंवा त्यांना आपल्या मर्जीप्रमाणे वागण्यासाठी भाग पाडणं म्हणजे त्यांचं स्वातंत्र्य हिरावून घेणं, त्यांना अमानवतेची वागणूक देणं हे कधीही कोणालाही न पटणार आहे. कारण आज ती व्यक्ती कुणी व्यक्ती असेल, उद्या आपण असू आणि अशा प्रकारे अरिस्टॉटलचे हे विचार आपल्याला न पटणार आहेत. मित्रांनो, निश्चितच आपणास हा अरिस्टॉटलच्या गुलामगिरी संबंधी विचार समजण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते आणि थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अद्यापही आपण माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या.
जेणेकरून यापुढे मी जे काही व्हिडिओज टाकेल ना त्याचं नोटिफिकेशन प्रथमतः आपणास प्राप्त होण्यास मदत होईल. Okay, thank you.